नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जो व्यक्तींचे योगदान देऊन झाले आहे त्याच त्यांचे जीवन चरित्र प्रकाशित होते, परंतु माझ्यावर हे पुस्तक म्हणजे माझ्या राजकीय जीवनाच्या क्लायमॅक्स नाही, इंटरव्हेल नाही, तर हे ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, अशा शब्दात Eknath Shinde यांनी आपल्याच यापुढे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असल्याचं अप्रत्यक्षपणे बुधवारी सूचित केले. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपण दोन हजार एकोणावीसच्या बॅचचे असूनही राजकारणात शिंदे आणि फडणवीस मागे आहेत अशी खंत व्यक्त केली आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या जीवनावरील प्रदीप ढवळ लिखित आहे योद्धा कार्ययोगी या ग्रंथाचे बुधवारी गडकरी रंगालयात नाटक नाट्यगृहात महाराष्ट्र राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तर मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मी माझ्या असलो असोल तरी आजही कार्यकर्ते काज कार्यकर्ते म्हणून काम करतो. मुख्यमंत्री हा माझ्याकरिता कॉमन मॅन आहे. मी ये व देवेंद्र फडणवीस आम्ही रात्र रात्र उशिराभर काम करतो. Ajit Pawar पहाटपासून काम करत असतात, असे म्हणत त्यांनी ट्वेंट ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत आहोत असं देखील त्यांनी म्हणाले. तर अमिताभ बच्चन व Eknath Shinde यांच्यात साम्य असल्याचंही राधाकृष्ण यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.